नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शिक्षकाच्या बायकोशी होते प्रवीणचे लफडे, तिचे अश्लील फोटो केले सोशल मीडियावर शेअर म्हणून रागाच्या भरात केला तिघांनी मिळून प्रवीणचा खून. ही घटना पुणे येथे घडली असून मनोज कुमार महतो वय वर्ष चौतीस हा मूळचा बिहार राज्यातील रहिवासी असून तो गेल्या काही महिन्यापासून Pashan N D A road Tushar Balwadkar यांच्या जागेत बावधन या ठिकाणी राहत आहे. त्याच्यासोबत त्याची बायको बबिता आणि त्याचे दोन मुले असे एकूण चौघेजण राहतात. बालवडकर यांच्या ग्रीन ड्रीम नर्सरीमध्ये वेगवेगळी रोपे तसेच त्यांच्या कुंड्या विकण्याचे तो काम करीत होता. त्याच्यासोबतच त्याच्याच गावाकडला त्याचा मित्र प्रवीण कुमार महतो वय वर्ष सव्वीस हा राहत होता. प्रवीण कुमार व मनोज कुमार यांच्यासोबत या नर्सरीमध्ये रोपे व कुंड्या विकण्याचे कामासोबत तो इतरही काम करीत असे. तो जवळच असलेल्या भारत इलेक्ट्रॉनिक्स पाषाण या कंपनीमध्ये गार्डनिंगचे काम करीत असे. भारत या कंपनीमध्ये गार्डनिंगचे काम करण्याचे कॉन्ट्रॅक्ट ग्रीन ड्रीम नर्सरी या रांचीमधील कंपनीने घेतले होते. तेथे प्रवीण कुमार हा वर्कर म्हणून काम करत होता. त्याच्या नोकरीत जाण्याचे टायमिंग असे होते, स तो सकाळी सात वाजता जायचा आणि सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत परत यायचा. प्रवीण कुमार हा नोकरीला जाऊन आल्यानंतर संध्याकाळी नर्सरीमध्ये रोपे व कुंड्या विकण्याचे काम तो करत असायचा. त्याचे ते काम रोजचेच ठरलेले होते. असेच काही दिवस निघून गेले. त्यानंतर तेथील जमिनीचे मालक तुषार बालवडकर यांनी नर्सरीची जागा खाली करण्यासाठी मनोज कुमार व प्रवीण कुमार यांना सांगितले. म्हणून ते दोघेही जवळपासच्या नर्सरीमध्ये जागा शोधत होते. त्यामध्ये एका ओळखीच्या तरुणाने त्यांना भुकूम येथील नर्सरीसाठी दीड गुंठे जागा त्याने पाहिली व ते लवकरच बावधन येथील नर्सरी भुकूम या ठिकाणी शिफ्ट करणार होते. प्रवीण कुमार हा त्याच्या मोबाईल फोनवर असलेल्या ॲप्लिकेशनवरून कोणत्या ना कोणत्या ठिकाणच्या कंपनीमध्ये सध्या टेंडर निघाले आहे याची तो पाहणी करायचा आणि ती माहिती ग्रीन ड्रीम या या रांची येथील कंपनीच्या मालकाला तो मोबाईलद्वारे कळवायचा. त्या दोघांमध्ये चर्चा झाल्यानंतर प्रवीण कुमार हा त्याने माहिती काढलेल्या कंपनीचे टेंडर मोबाईलद्वारे संबंधित कंपनीच्या वेबसाईटवर भरत होता. सारे काही सुरळीत होते. मनोज कुमार याचा एक भाऊ ज्याचे नाव राजीव कुमार, तो बिहारमध्ये शिक्षकाची नोकरी करतो.
त्याच्याशी प्रवीण कुमारचे सुरुवातीला चांगले घनिष्ठ संबंध होते. त्याचे कारण मात्र वेगळेच होते. प्रवीण कुमार हा आपल्या मूळगावी राहत असे. त्या दरम्यान त्याचे आणि राजीव कुमारच्या बायकोशी प्रेमसंबंध जुळले. त्यामुळे तो तिच्याशी सतत फोनवर बोलत असायचा. या दोघांच्या फोनच्या सतत बोलण्यावरून शिक्षक राजीव कुमार व त्याची बायको या दोघांच्यामध्ये वाद निर्माण झाला. त्यामुळे राजीव कुमारची बायको नेहा व प्रवीण कुमार यांच्या प्रेमसंबंधाची चर्चा सर्व परिसरामध्ये व नातेवाईकांच्या कानापर्यंत गेली. त्यामुळे शिक्षक राजीव कुमार व त्याची बायको हे दोघेही वेगवेगळे राहत होते. परंतु तिचा प्रेमी प्रवीण कुमार हा तिच्याशी शरीरसंबंध ठेवून होता. मात्र आता प्रवीण कुमार हा पुण्याला आला होता आणि राजीव कुमारचा भाऊ मनोज कुमार सोबत तो काम करू लागला होता. प्रवीण कुमार याला एक वाईट सवय होती, ती म्हणजे तो आपले फोटो काढून मोबाईलद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम या सोशल मीडियावर शेअर करत असायचा. तसेच त्याने त्याची प्रेयसी म्हणजेच शिक्षक राजीव कुमारची बायको नेहा हिचे अश्लील फोटो काढून त्याने सोशल मीडियावर शेअर केल्यामुळे राजीव कुमारचा मित्रमंडळीमध्ये व नातेवाईकामध्ये व तो राहत असलेल्या परिसरामध्ये अपमान होत असल्याने त्याचा त्याला खूप राग येत असे. त्याला काय करावे आणि काय नाही हे सुचत नव्हते. त्यामुळे त्याने एके दिवशी आपला भाऊ मनोज कुमार याला फोन केला व त्याला भेटण्यासाठी तो पुण्यामध्ये आला. त्याने आपल्या भावाला प्रवीण कुमारचा सगळा प्रकार सांगितला. तू या प्रवीण कुमारला इथे सांभाळत आहे आणि त्याच्या या वागण्यामुळे मला परिसरामध्ये जगणे कठीण झाले आहे. काहीही करून प्रवीण कुमारला कायमची अद्दल घडवायची, कारण त्याच्यामुळेच माझी समाजामध्ये थूथू झाली आहे. मला समाजात तोंड दाखवायला जागा उरली नाही. मागच्याच महिन्यामध्ये प्रवीण कुमारने माझ्या बायकोबरोबरचे अश्लील फोटो व्हायरल केले आहे. त्या दिवसापासून मला झोप लागत नाही, असे सांगत राजीव कुमारने मनोज कुमारला सगळे काही सांगितले. त्यानंतर मनोज कुमारलाही प्रवीण कुमारच्या या गोष्टीचा खूप राग आला. त्याने आपला भाऊ राजीव कुमारला मदत करण्याचे ठ सांगित ठरवले व त्या दोघा भावांनी तसा प्लॅन तयार केला. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास प्रवीण हा भारत इलेक्ट्रॉनिक्स या कंपनीमध्ये कामावर गेला. तो कामावर गेल्यानंतर मनोज कुमार हा दुकानावरील इतर कामगारासह नर्सरी व रोपे व कुंड्या विकण्याचे तो काम करत होता.
सायंकाळी पाच वाजता प्रवीण कुमार हा पाषाण येथील ग्रीन ड्रीम नर्सरीवर आला. त्यावेळी मनोज कुमारला गावावरून राजीव कुमारचा फोन आला. तो फोनवर बोलत असताना नर्सरीच्या बाजूला गेला. त्यानंतर तो नर्सरीहून भुकूम येथील भाड्याने घेतलेल्या जागेवर बांबू व पत्रे लावण्यासाठी गेला. जा जाताना नर्सरीमध्ये त्याला मदत करण्यासाठी सोनू या नावाच्या मुलालाही सोबत तो घेऊन गेला. त्या नर्सरीवर प्रवीण कुमार हा त्यावेळी एकटाच होता. तो मोबाईलवर गाणे लावून टाईमपास करत बसला होता. नर्सरीच्या मागेच पत्र्याचे शेड होते. तेथे मनोज कुमारची बायको बबिता कुमारी ही आपल्या मुलासह होती. साधारणपणे रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बबिता कुमारीने आपला नवरा मनोज कुमार याला फोन केला व विचारले की केव्हा येणार असे विचारले. त्यावेळी त्याने आपल्या बायकोला सांगितले की चिनी मातीच्या कुंड्या व रोपे पत्र्याच्या शेड बाहेर असल्याने आज मी घरी येणार नाही. त्यानंतर तो भुकुम या ठिकाणीच काम उरकल्यानंतर जेवण करून तो त्या ठिकाणी झोपी गेला. त्यावेळी राजीव कुमारने त्याला फोन करून विचारले की बावधनला कोण कोण आहे. त्यावेळी त्याने प्रवीण कुमार हा त्या ठिकाणी एकटाच असल्याची माहिती राजीव कुमारला दिली. राजीव कुमार हा हत्यारासह आपला सहकारी धीरजकुमार सिंह याला तो घेऊन आला व रात्रीच्या वेळेस बावधन परिसरात नर्सरीमध्ये प्रवीण कुमार हा एकटाच असल्याची खात्री झाल्यानंतर राजीव कुमार आणि धीरज कुमार सिंह यांनी बेसावध असलेल्या प्रवीण कुमारवरच्या अंगावर सपासप पंचवीस ते सत्तावीस वार केले. तो जीवाच्या आकांताने ओरडत होता व काही वेळेतच तो रक्ताच्या थारोळ्यात जागीच कोसळला. प्रवीण कुमार हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहून राजीव कुमार व त्याच्या साथीदारांनी तिथून पळ काढला. प्रवीण कुमार हा मोठ्याने ओरडल्याने शेजारील असलेली मनोज कुमारची बायको बबिता हिला जाग आली. तिने रात्री दीड वाजण्याच्या सुमारास मनोज कुमारला फोन केला आणि सांगितले की प्रवीण कुमार जिस जगह पे सोया है वहाँ पे चिल्लाने की आवाज़ आई है, मुझे डर लग रहा है, तुम जल्दी आ जाओ. त्यावर मनोज कुमार हा तिला म्हणाला, डर मत, मैं सोनू को उधर भेज रहा हूँ. प्रवीण कुमार झोपलेल्या ठिकाणी सोनूला पाठविले असता तेथे सोनू गेला व त्याने तेथील परिस्थिती पाहून मनोज कुमारला फोन करून सांगितले की प्रवीण के बिस्तर पे और अंग पे खून लगा है, आप जल्दी बावधन पे आ जाओ. तोपर्यंत घटनास्थळी हिंजवडी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. कोणीतरी कंट्रोल रूमला या गोष्टीची माहिती फोनवरून दिली होती.
घटनेचे गांभीर्य लक्षात घेता मृतदेहाची पाहणी केली असता गळ्यावर धारदार हत्याराने वार करून गंभीर जखमी केले होते. त्यामुळे प्रवीण कुमार हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. हिंजवडी पोलिसांनी तात्काळ त्याला पुणे येथील हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता नेले असता डॉक्टरांनी उपचार करण्यापूर्वीच तो मयत झाला असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरातील नर्सरीमध्ये काम करणाऱ्या कामगारांची माहिती घेतली. प्रवीण कुमार हा बिहारचा असल्याने त्याचे कोणाबरोबर काही वैर आहे का याबाबतही माहिती घेतली. शिवाय आजूबाजूच्या परिसरातील C C T V footage तपासण्यात आले. नर्सरीमध्ये राहणाऱ्या मनोज कुमार याच्याकडे चौकशी केली असता मनोज कुमार हा पोलिसांना वेगळीच माहिती सांगत होता. तो सांगत असे की नर्सरीचे कॉन्ट्रॅक्ट देण्याचा वाद झाला असावा असे कारण तो पोलिसांना सांगत असे. पोलीस तपास पथकाने मयताचा मोबाईल जप्त केला. तसेच फिर्यादीचेही मोबाईल व तांत्रिक विश्लेषण करून राजीव कुमार याच्या फोनवरून मनोज कुमार यांच्या मोबाईल फोनवर आल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या मो त्याच्या मोबाईलचे लोकेशनवरून राजीव कुमार व त्याचा सहकारी मानपाडा परिसर ठाणे या भागामध्ये असल्याचे दिसून आले. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून राजीव कुमार महतो व धीरजकुमार सिंह यांना या दोघांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता राजीव कुमार यांनी सांगितले की माझ्या बायकोबरोबर तो अश्लील फोटो काढून शेअर करत असल्यामुळे समाजात, नातेवाईकात व मित्रमंडळीमध्ये माझी बदनामी झाल्यामुळे मला तोंड दाखवायला जागा राहिली नव्हती, म्हणून मी त्याचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी हा प्लॅन केला व त्याला ठार केला. त्यावरून पोलिसांनी त्या तिघांविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.